तर पुन्हा एकदा गुड आफ्टरनून गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा संडेचाच व्हिडिओ आहे, तो फक्त मी तुम्हाला पुढे कंटिन्यू करणार आहे. तर आता काकू येत आहेत, तर मी त्यांना मगाशी फोन केला होता, तर त्या मला बोलल्या की मी थोडी बाहेर आहे, म्हणजे त्या 15 मिनटापूर्वीच बाहेर गेल्या, त्यांचं थोडं काम आहे. तर मला बोलल्या की मी थोडंसं हे काम आवरून रिटर्न येते. तर म्हणजे ठीक आहे काकू, तुम्ही या. तर बघू आता आपल्या घरात खास पाहुणे येणार आहेत आणि ना मला आणि ज्ञानेशला खूप आनंद होत आहे, खास करून ज्ञानेशला खूप आनंद होत आहे, कारण आज त्याच्या टीचर जेवायला येणार आहेत. आणि ना या ज्या टीचर या ज्ञानेशच्या खूप फेवरेट टीचर आहेत, हो ना? हो ना? दाखव, आहे बघा हा छोटा डबा आहे आणि या छोट्या डब्यामध्ये त्याने साबुदाणे घेतलेत ना, थोडं थोडं करून खातो, त्याला आवडतं. इकडे बघ, तुझ्या आज फेवरेट टीचर येणार आहेत ना, उभा राहा, उभा राहा. हो ना, तुला आवडतात ना टीचर खूप त्या? ए असं बोलतात ना ना. आणि खरंच सांगते, आणि ना क्लासमध्ये जेवढीही मुलं येतात ना, हां, तर म्हणजे ना कधीही सुट्टी वगैरे असली ना, तर मुलांना कंटाळा आला ना, ते सरळ टीचरांकडे जातात, टीचरांशी बोलतात आणि त्यांना खूप छान वाटतं. आणि एकदम आणि त्या ज्या टीचर आहेत ना, एकदम फ्रँकली आहेत, खूप छान आहे, सुंदर आहेत. आणि जेव्हाही म्हणजे कुठलाही सब्जेक्ट असू दे, जेव्हाही तो जोही तो विषय जे म्हणजे जो सब्जेक्ट ते शिकवतात ना, तेव्हा असं नाही की बापरे हां एवढंच एवढंच असं नाही, म्हणजे ते शिकवताना ना असं शिकवतात ना की ते मुलांच्या बरोबर लक्षात राहतं. जसं की लहान मुलं, तर आपण लहान मुलांना कसं गोष्टी सांगतो आणि मग गोष्टी सांगितल्यानंतर आपण मग सांगतो की त्याचं तात्पर्य काय आहे किंवा त्याचा हेतू काय आहे, त्यातून ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो वगैरे. तर ते ना खूप उदाहरणं वगैरे देऊन त्या काकू शिकवतात, खूप सुंदर. काकू आल्यात. उघड उघड.
दादा आहे ना तिथे उभा आहे बघ. हॅलो.
या काकू.
हॅलो आजोबा.
पप्पा आताच गेले.
अच्छा, हां, काय ना, ओके, म्हटलं त्यांची पण भेट होईल.
दुपारी आता 12 वाजता गेले. हां, नाही, त्यांची बैठक आहे ना संध्याकाळी.
अरे मोठं मोठं बघतो का?
हां काकू, तुम्ही कुठे गेले होतात?
हा.
मी अरे डीमार्टला गेली होती, तुझ्यासाठीच गिफ्ट आणायला गेली होती.
कशाला काकू?
असू दे.
ज्ञानेश खूप खुश आहे आज, माहीत आहे का?
हां, ए डोअर क्लोज कर बेटा.
हो, तो काल, हां मी करते, कालपासून बोलतो का मम्मी टीचर येणार आहेत ना? मी बोलली हो.
हे घे, हे बघ, मला गिफ्ट रॅपर तर नाही करता आलं आणि चेक करून आणलेलं आहे आणि इथे
ओके.
मम्मीने गिफ्ट रॅपर आणलं, पण ते छोटं आणलं मम्मीने.
वॉरंटी कार्ड पण आहे. हे तुझ्यासाठी युजफुल आहे.
पण काकू कशाला?
अरे असंच आहे बेटा, हे
दे.
हां ना.
माझ्याकडून तुला प्रेमाची छोटीशी भेट.
ओके, thank you काकू. हे बघा,
ओके, त्याचे वॉरंटी कार्ड पण आहे बेटा, ते सांभाळून ठेव.
हां, ह्या टीचरांनी हे गिफ्ट आणलं काकूने. पण काकू कशाला?
काय करू?
अरे असंच आहे बेटा, तुला युजफुल आहे ते.
हां ना, thank you काकू.
हां, Okay, most welcome.
पण काकू तुम्ही कशाला, म्हणजे खरंच सांगतोय.
असंच आहे का?
हां,
वा, पिला मस्त.
जी पाथर्डी नर्सरी ना काकू, तिथून घेतलं आहे.
बापरे, सगळं उघडलं.
मी म्हटलं आजोबांची पण भेट होईल.
चल,
वा,
त्याने टॉर्च वगैरे सगळं उघडलं.
ती ना काकू ती बॅटरी आहे ना, त्यांनी ती बॅटरी पूर्ण खोलून वगैरे पूर्ण हे केलं.
अच्छा, हां हां.
काय रे, इंजिनियर बनशील का?
हे
माझ्यासारखं तर मी पण सगळं खोलून उघडून टाकायचो.
हां ना,
हा, आता कर त्याला एकदम नीट कर आता परत.
काल त्याला माझ्याची पुरी फार आवडली.
हां ना,
मला म्हणतो छान अशीच करते मम्मी.
हां ना,
म्हटलं पुरी अशीच करतात, वेगळ्या प्रकारची तर नाही करत.
दे, मी लावतो ते.
हां ना, हां हां
पुरी श्रीखंड केलं तर त्याला म्हटलं दादा पण जेवतो, चल गरम गरम खाऊ म्हटलं.
हा थांब, मी लावतो दे.
मला म्हणून मी तुमच्यासोबतच बसेल. म्हटलं ठीक आहे, बस
हां
मला येते,
म्हटलं.
ना.
मला येते ते.
मग मी पुरी झाल्यानंतर मग आम्ही दोघं बसलो जेवायला.
नाही काकू, कधी कधी मी त्याला आधी जेवायला देते ना, मला बोलतो मम्मी तू पण बस माझ्या जोडीला जेवायला, असं आहे.
हां, मग ह्याला थोडा अभ्यास करायचा, मग हा म्हणे आई मला दे पहिले, मग तुम्ही
हा हा
बरोबर बरोबर.
दोघं बसा म्हणून. मग ह्याचं ताट दिलं, मग आम्ही बसलो जेवायला.
सांगा मला टेस्ट करून कसं झालं जेवण.
अच्छा, ओके.
मस्त झाली, एक नंबर.
हा ना. आणि ते ज्ञानेश खिचडी खातोय, खिचडी आणि टोमॅटो. का कसं आहे? हा ना, मस्त झालंय ना?
मस्त झाली, छान झाली एकदम झणझणीत, छान आहे, टेस्टी खूप छान आहे.
हा ना.
हो,
आणि ना काकू, याच्यावर जे वाटण मी केलं ते ना मी पाट्यावरती वाटलंय.
ते वाटलंच मला चव, कारण ती पाट्याची चव आहे ना, दिसते समजते लगेच.
हा ना, ते पाट्यावरती वाटलंय.
नाही, खूप टेस्टी मस्त.
हा ना.
हे काय खिमा आहे ना हा?
हा काकू, तो खिमा आहे.
अच्छा, तू वाटाणे पण टाकले त्याच्यात.
हा खिमामध्ये
खिमाची टेस्ट वेगळी आहे, तू ती वेगळी बनवते ना.
हा चिकन खिमा आहे. हा ना?
मस्त आहे पण.
हा ना?
मस्त एकदम.
हा, याच्यामध्ये ना टाकतात वाटाणे काकू, खिम्यामध्ये ना टाकतात वाटाणे.
आता असं ना गावाकडे सेम टेस्ट असते.
हा काकू, गावाकडे असंच बनवतात.
सेम टेस्ट आहे ही गावाकडची.
हां, असेच बनवतात.
मस्त, सगळं एक नंबर झालेलं आहे.
हा ना, चालेल. आणि काकू पोट भरून जेवा मस्त आणि हा ना, आणि काकू सगळं आरामात, हा एकदम आरामात होत आहे.
हो हो, आणि कलर पण खूप टेस्ट, म्हणजे छान आलाय कलर. हो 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 बेटा, तू पण जेव चल आता.
हां, तर हे ना,
अरे नाही, तू ही व्हिडिओ बघ ना, काही प्रॉब्लेम नाही, बघ तू.
हां मी करेन, पण तुम्ही मला परत एकदा सांगा.
हां ऐक, ह्याच्यात ना एक ते ब्ल्यूवालं पॅकेट आहे, ते ओपन कर.
हां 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 आहे काकू, आहे.
तुझ्याकडे ॲल्युमिनियमचा तवा आहे ना, तो पहिला हीट करून घे थोडंसं, तो पॅक ओपन कर आणि त्याच्यावर एक झाकण ठेव काहीतरी.
हां, चालेल. हां हां
हां, आणि जेव्हा ते कॉर्न फुलतील ना तेव्हा असा आवाज येईल.
हां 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 चालेल
हां, त्याच्यानंतर मग तू पूर्ण पॅकेट फुललं की मग ते बंद कर आणि मग नंतर ओपन कर, मसाला टाकेल.
चालेल, बंद करेल. चालेल, तसं करेल.
एवढंच. आणि छान आहे, टेस्टी आहे ते.
हा ना, नाही हा ना, ज्ञानेशला आवडते चीज आहे ना, ज्ञानेशला आवडेल.
आम्ही दोनदा ट्राय केलं आहे. हो हो, तुला पण आवडेल, खूप छान आहे.
हा ना, नक्की ट्राय करेल.
उलट उलट एखादी मूवी बघायला बसलो ना आपण, तर ते युजफुल आहे पॅकेट.
हां हां हा ना, नक्की.
आणि आपण घेऊन बसू शकतो, नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकतो बेटा, काहीच प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित आहे, मस्त आहे.
हा ना, नाही मी हे करेल, ज्ञानेशला खूप आवडतं.
आणि चीजवाला खूप टेस्टी आहे, कॅरमलचं पण आहे.
हा ना,
हां, पण चीजवाला मला जास्त फ्लेवर आवडला आहे.
हा ना, नाही ज्ञानेशला पण चीजचं आवडतं.
हो.
बघू, मी करून बघेल हे नक्की.
तू करून बघ, ट्राय कर. आणि आजच ट्राय कर संध्याकाळी.
हो काकू, आज आज नाही तर आज नाही, हां उद्या, उद्या करेल, उद्या.
उद्या कर, नाही तर आज कर. हं.
कारण
आणि एखादं असं काहीतरी बघायला पाहिजे, म्हणजे ते असं तो मूवी सीन होईल की आपण कुठेतरी बसतोय मूवी बघायला आणि मस्त छानपैकी.
हां ते नाही तसंच करेल.
हां, ठीक आहे, चालेल.
चालेल.
आणि आजचं जेवण खूप छान होतं, टेस्टी होतं, मस्त भरपेट जेवलो आम्ही.
हा ना.
खूप छान मस्त रेसिपी होती, चिकन खूप टेस्टी होतं.
<laughs>
आणि
आणि काकू मला उलट खूप बरं वाटलं तुम्ही आलात, उलट घर भरल्यासारखं वाटतं उलट.
हो,
असं.
चल, असं तुझं चांगलं होत राहो हीच मनापासून इच्छा.
हो हो हो.
अरे पडशील. Say hello.
Gyanesh खूप खुश आहे.
आणि आज खरं वातावरण घरात चेंज झालंय ना, मस्त एकदम.
हा काकू. काकू आपला चहा झाला असता.
नाही ग बेटा, नको.
चला ज्ञानेश, बाय बाय कर.
Bye bye.
Bye.
चला बाय, आम्ही चाललो. बाय. हे घे, ह्याला ठेवणे. चल, okay, bye, take care.
Bye Dnyanesh.
तुझा पेन Pen. Bye. ट्युशनला यायचंय तुला? यायचं असेल तर ये. यायचंय? अरे थांब, येऊ दे, जाऊ दे. Say aunty go thank you.
You welcome.
तर गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, तुम्हाला आता एंड करायचा आहे. पण त्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे आणि सांगायचंसुद्धा आहे. तर बाकी ज्ञानेश स्कूलला गेलेला आहे आणि इथे आज मी इथे ब्लॅक टी घेतलेला आहे आणि आज ज्ञानेशची डिटेक्शनची एक्झाम आहे, म्हणजे प्रॅक्टिस पेपर. आजपासून, आज, उद्या आणि परवा 3 दिवसाची प्रॅक्टिस पेपर असणार आहे. डिटेक्शन आहे उद्या, क्वेश्चन आन्सर आहे आणि परवा त्याचं मॅथ्सचं आहे, म्हणजे प्रॅक्टिस पेपर. आणि नंतर मग त्याची फायनल एक्झाम 19 मार्चला असणार आहे. तर मला काकींनी, तुम्ही बघितलंच असेल, मला काकींनी गिफ्ट दिलेलं आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला हे दाखवणार आहे. हे डीमार्टमध्ये नवीनच आलेलं आहे, मायक्रोवेव्ह पॉपकॉर्न. तर हे काकूंनी मला खूप वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असतं, तर हे काकूंनी मला चीजचं दिलेलं आहे ज्ञानेशसाठी. तर कसं असतं माहिती आहे का, मायक्रोवेव्ह असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, नसेल तर ओके. तर आपला जो ॲल्युमिनियमचा तवा असतो ना, तो ॲल्युमिनियमचा तवा घ्यायचा आहे, तो गरम करायचा आहे, नंतर गॅस बारीक करायचा आहे, हे ओपन करायचं आहे. आणि ओपन केल्यानंतर ना याच्यामध्ये कॅरी बॅग, त्या कॅरी बॅगमध्ये ना आपले जे कॉर्न आहे त्या कॉर्नच्या छोट्या बिया आणि ऑइल आहे यामध्ये. आणि तर ती पिशवी आपल्याला जसं आपण चपाती कशी दोन्ही साईडला भाजतो तशी फक्त नॉर्मली भाजून घ्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. आणि मग त्यानंतर ते जे आतले जे पॉपकॉर्न आहे त्या पिशवीतल्या त्या कॅरी बॅगमध्ये छान मस्त तयार होतात वगैरे. आणि अगदी झटपट, अगदी झटपट असे घरच्या घरी मायक्रोवेव्ह पॉपकॉर्न तयार होतात. तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा मूवी बघायला जातो आणि मूवी बघताना आपण जे पॉपकॉर्न खातो ते हेच पॉपकॉर्न आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे ते जो पॉपकॉर्न केला तो जो वास असतो ना, सुंदर असा वास, त्या घरामध्ये पूर्णपणे ना तसा वास दरवळतो आणि खूप सुंदर असे हे पॉपकॉर्न लागतात. तर यासाठी तुम्ही जर मायक्रोवेव्ह नसेल तर ॲल्युमिनियमचा तव्याचा वापर करा. तर काकूंनी मला सांगितलेलं आहे आणि काकूंनी हे ज्ञानेशसाठी दिलेलं आहे, तर मी काकूंना thank you बोलेल. खूपच सही आहे, छान आहे. तर मी बघेल आज संध्याकाळी पण मी नक्की ट्राय करणार आहे आणि तुम्हाला याचा व्हिडिओसुद्धा मी ह्याच म्हणजे याची व्हिडिओ क्लिप मी याच व्हिडिओमध्ये मी ॲड करणार आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकतात की मला काकूंनी काय दिलेलं आहे. तर हे इलेक्ट्रिक केटल आहे. तर तुम्हाला सांगू का खरं म्हणजे मला आवडलं हे, म्हणजे काकूंनी हे जे जे म्हणजे गिफ्ट दिलेलं आहे. तर मला हे गिफ्ट खूप आवडलेलं आहे आणि खूप दिवसापासून माझी खूप एक इच्छा होती, मला हा इलेक्ट्रिक जे केटल आहे मला घ्यायचं होतं, पण विचार केला की आता नको, नंतर कधीतरी, म्हणून मी ते साईडलाच ठेवलं होतं. आणि जी गोष्ट आपल्या मनात असते ती बरोबर आपल्याला मिळते आणि मला ती गोष्ट बरोबर मिळालेली आहे बघा. म्हणजे मलासुद्धा पाणी तापवण्यासाठी, म्हणजे गरम पाणी, त्यासाठीच मला हे केटल हवं होतं. आणि मी काकूंना खरंच खूप thank you बोलेल वगैरे. तर आता मी हे ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, इथे बटन आहे, हे वर खाली करायचं असं आणि हे इथून पाणी येणार, इथून वगैरे. तर असं हे इलेक्ट्रिक केटल आहे. तुम्हाला याचा खालचा भाग दाखवते मी. हे बघा, ही जी केटल आहे ती यावरती आपल्याला ठेवायची आहे आणि इथे आहे वायर. मी तुम्हाला दाखवते. ही जी केटल आहे ना, हे बघा, अशा प्रकारे ठेवायची आहे. आणि जेव्हा आपण लाईट चालू करू ना, तेव्हा इथे लाईट पेटते आणि छान मस्त यामध्ये गरम पाणी तयार होतं. तर यामध्ये तो आपण गरम पाणी किंवा चहा वगैरे करू शकतो, त्यासाठी आहे. पण शक्यतो आपण कधी कधी जेवणामध्ये गरम पाणी करतो, तर गरम पाणी टाकण्यासाठी सुद्धा याचा वापर होऊ शकतो. तर मी काकूंना खरंच खूप thank you आणि सो मच आणि thank you बोल काकू, खरंच thank you आणि सो मच, कारण मला हे हवंच होतं. पण मी विचार केला होता की मी नेक्स्ट टाईम कधीतरी परत घेईल, जे म्हणजे म्हणून थांबले होते, काही गोष्टींमुळे थांबले होते. पण मला ही गोष्ट म्हणजे बोलतात ना, आपल्या मनातली गोष्ट, एखादी गोष्ट पूर्ण झाली तर आपण खूप खुश असतो, त्याप्रमाणे मी खूप खुश आहे, एकदम सही आहे. तर मी आता या केटलचा आता वापर करणार आहे गरम पाणी करण्यासाठी वगैरे. सही एकदम, thank you. आणि मी पुन्हा एकदा काकूंना thank you बोलेल, सही एकदम. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी आता चहा पिते. आणि हां, मी ते जे पॉपकॉर्न आहे ती पॉपकॉर्नची व्हिडिओ क्लिप मी या व्हिडिओमध्येच ॲड करणार आहे. नक्की बघा की मी हे जे मायक्रोवेव्ह पॉपकॉर्न तव्यावरती करणार आहे, नक्की बघा.